संपूर्ण त्रिलोकात जयघोष गुंजला, संकट संपलं आणि विजयाचा नाद घुमला. नमस्कार मंडळी, मी स्मिता. स्वागत आहे तुमचं Smita Rahude all in one Marathi चॅनलवर. मंडळी, आज नवरात्राचा 9वा दिवस आणि आज आपण पूजा करतो सिद्धिदात्री देवीची. हिच्या उपासनेने भक्तांना सर्व प्रकारच्या सिद्धी आणि आध्यात्मिक प्रगतीचा मार्ग सापडतो. आज आपण दुर्गा सप्तशतीतील 13वा अध्याय पाहणार आहोत, जिथे विजयादशमी आणि सर्व अध्यायांचा सारांश आणि त्याची फलश्रुती दिलेली आहे. आता आपण 12 अध्यायांचा सारांश पाहूया. पहिल्या 3 अध्यायात देवीने भक्तांचे रक्षण केले आणि प्रारंभिक दुष्टांचा नाश केला. चौथ्या आणि पाचव्या अध्यायात देवीने दैत्यांचा सामना करून रणांगणात चमत्कार दाखवला. सहाव्या आणि सातव्या अध्यायात देवीने दैत्यांचा संहार केला आणि भक्तांना आशीर्वाद दिला. अध्याय 8 आणि 9 मध्ये देवीने भक्तांना रक्षण दिले आणि सुख समृद्धी प्रदान केली. अध्याय 10 ते 12 मध्ये देवीने महिषासूर, चंडमुंड, शुंभ निशुंभ यासारख्या दुष्ट दैत्यांवर विजय मिळवला आणि भक्तांचे कल्याण केले. आता 13वा अध्याय पाहूया. शुंभ निशुंभाचा वध झाल्यानंतर संपूर्ण त्रिलोकात आनंद आणि शांतता पसरली. याच्या फलश्रुतीमध्ये दिले आहे की जो हे अध्याय श्रद्धेने वाचेल किंवा ऐकेल त्याला आरोग्य, संपत्ती आणि सुखशांती मिळते. आता पाहूया विजयादशमीची पूजा आणि तयारी. सर्व देवींची एकत्रित पूजा करावी आणि एकत्रित नमस्कार करावा. घर स्वच्छ करावे, तसेच मंदिरही स्वच्छ करावे. घराला तोरण बांधावे. मंदिरातही फुले लावावी, तोरण लावावे, दिवे लावावे. देवीच्या सर्व स्वरूपांची एकत्रित आराधना करून मंत्रजप करावा, आरती करावी आणि नंतर नैवेद्य दाखवावा. काही ठिकाणी शस्त्रपूजन देखील केले जाते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि कुटुंबियांना. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत निरोगी रहा, हसत रहा आणि Smita Rahude all in one Marathi चॅनलला पाहत रहा.